मॉर्निंग, सुप्रभात. आज मंगळवार स्पेशलमध्ये आपण एक छान रेसिपी करतो, ती म्हणजे मेथी दाल फ्राय. बघताय तुम्ही, मी ही तुरीची डाळ घेतलेली आहे. हिला मी आता छान धुवून घेणार आहे आणि तीन शिट्ट्या ह्याच्या मी कुकरमध्ये काढून घेणार आहे. बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. डाळ छान धुतली आहे, आता ह्याच्यातच थोडी मी हळद टाकून घेतो. बघताय आपण, मी आता मेथी छान बारीक चिरून घेतलेली आहे. पॅन घेतला आहे मी, ह्याच्यामध्ये थोडं तेल आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त मेथीला फ्राय करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. आपली मेथी चांगली फ्राय झालेली आहे. मी आता गॅस बंद करतो आणि आपल्या मसाल्यामध्ये हिला मिक्स करतो. फक्त दोन ते तीन मिनटं मेथीला मी ह्याच्यात फ्राय करून घेतो आणि लगेच आपण आपण तयार केलेल्या मसाल्यामध्ये ही मेथी टाकणार आहोत. बघत राहा मंगळवार स्पेशल रेसिपी. बघताय फ्रेंड्स, आपली डाळ चांगली शिजून शिजलेली आहे. बघा, एकदम मऊ झालेली आहे डाळ. आता आपण मेथीच्या भाजीमध्ये हिला ॲड करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen, मंगळवार स्पेशल रेसिपी दाल फ्राय मेथी किंवा मेथी दाल फ्राय काही म्हणू शकता आपण याला. आपली भाजी पण मेथीची चांगली छान तयार आहे. आता आपण या डाळीला ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. चांगलं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ खूपच शिजलेली आहे. नंतर आपण फक्त मीठ ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण आपली मेथी दाल फ्राय तयार होते. खूपच छान, सोपी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. एकदा नक्की करून बघा. घरातल्या लहानापासनं मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातात. पोळीसोबत खा, भाकरीसोबत खा, भातासोबत खा, कशासोबतही त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. नक्की करून बघा मेथी दाल फ्राय. आपण तडका हिंग, आणि मिरचीचा आपण तडका त्याला देणार आहे. मिरचीचा तडका आपण त्याला देऊन घेऊया. बघताय फ्रेंड्स, आपली आजची द मेथी दाल फ्राय he dish ready to eat. नक्की करून बघा, खूप छान आणि सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. नाहीतर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून हिचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's kitchen. Thank you.